दूर गेलेत वाटतं. त्याच बाजूला बघा इकडं इथं लिहिलंय राजेश जानू महाडिक, मृत्यू दिनांक मृत्यू दिनांक. तर मित्रांनो आता आपला डे थ्री सुरू झालाय आणि आज आपला घशाचा पण आवाज थोडासा कमजोर झालाय आणि आता आपला परतीचा प्रवास सुरू झालाय. ओके ना. आणि आज आपला स्पॉट आहे harihareshwar आणि आता आपण तिकडेच निघालोय कारण की तिकडे एक प्राचीन कालीन मंदिर आहे. आता देवदर्शन पण थोडंसं झालंच पाहिजे, त्यामुळे आता आपण जाणार आहे हरिहरेश्वर बीचला. तिथं जाऊन देवाचं दर्शन घेणार आहे. मंदिर तिथं जाऊन आपण ते बघू काय काय हा, तर महादेवांचं दर्शन घ्यायला जाऊ आपण.
हरिहरेश्वर म्हणजे शंकराचंच असणार आहे.
तर चला मित्रांनो, येता येता रस्त्यात आपल्या कार्यकर्त्यांनी इथं आंबे दिसलेत आणि आता आंबे दिसलेत आणि रत्नागिरीत आलोय ना, आंबे नाही नेलं ही काय फेअर नाही. त्यामुळे बघा सगळ्या आता कार्यकर्त्यांनी इथं आंबे वगैरे घेऊन बघा रस्त्याने पेट्या घेऊन निघालेत. अरे एक राहिली आहे का तिथं? बघा इथं आत्ताच हापूस आंबा घेतलाय सगळ्यांनी. या धीरूबाई आता नुसतं गोड गोड आंबे. ए हळू, ए कॅचिंग नाही करायचं.
आमरस आमरस करतोय देव लगेच. इथंच गाडगाडतेल खाली.
तुझे रॉक उलटा पकडलाय.
अरे असू दे, उलटा पुलटा कसा.
चला
हा लॉक.
आंबे बॅगा नीट केलं पाहिजे आता.
या बॅगाने ठेवा.
चला धीरूबाईने आंब्याच्या पेट्या लोड करून घेतल्यात. आता वे टू harihareshwar. इथे बोर्ड पण नाही हरिहरेश्वरचा, मागाशी जाता आता लय बोर्ड दिसत होतं. असू द्या, दहा किलोमीटरवर आहे ना, लवकर जाता हरिहरेश्वर मध्ये भेटूया. बघू शकता मित्रांनो आता आपण पोचलोय हरिहरेश्वरच्या मंदिरापाशी. आता आपल्याला जायचं दर्शन घ्यायला. इथं आल्यानंतर एक वेगळा सीन झाला का, इथं गर्दी खूप झाली आणि पार्किंगची सोय इथं जरा थोडी म्हणजे अवघड आहे, लोक कमी आहेत आणि जरा पार्किंगला पण जागा कमी आहे, त्यामुळे जरा ताप जास्त होतोय. त्यामुळे ते सगळी कष्ट करत आम्ही आता पोचलोय आणि आता आम्हाला दर्शन करायला जायचंय. तर चला आता आपण मंदिरात जाऊ अगोदर. तर बघा आता मित्रांनो पोचलोय आपण हरिहरेश्वरच्या काळभैरवनाथ च्या मंदिरापाशी. नाही बघा मंदिर हे असं हे मंदिर आहे. हा तर मित्रांनो मग ही श्री क्षेत्र harihareshwar दक्षिण काशी शुल्क तीर्थ, तिथं जे बॅनरमध्ये आपल्याला दरी दिसली ना, त्या दरी बघा आता आपले सगळे कार्यकर्ते एक्सायटेड झालेत. त्यांना आता काय कटाळा वगैरे सगळा दूर झाला आहे आणि ते आता सगळे ट्रेक करत त्या दरीपाशी जाणार आहेत. तर चला आता आपण त्यांच्याबरोबर जाऊ आता, कारण की ऊन खूप जास्त आहे आणि उन्हातून आपल्याला चालत गेलं पाहिजे. आणि बघा मंदिराचं दर्शन आता झालंय, आत कॅमेरा अलाउड नव्हता त्यामुळे काय आत काय मोबाईल व्हिडिओ काढले नाहीत, पण असू द्या आता दर्शन तुम्ही पण घ्यायला पाहिजे ना, मोबाईलमधून काय दर्शन करताय. त्यामुळे चला आता जाऊ त्या दरी बघायला, म्हणजे केव, त्या केवकडे जाऊ आपण. चला let's go.
एक नंबर स्कीमर
<laughs>
घरात ना
काय कुठे चालला सगळा?
तिकडे बीचला
इकडून जायला पुढे वरती प्रदक्षिणाला.
प्रदक्षिणाला नाही, ते beach नाही का पलीकडं?
हा? अरे पायऱ्या उतरून ना आणि इकडून जा, लाट्या पुढे इथून काढायला जायचं नाही हा, तेव्हा इकडून जा. दर्शनाची लाईन त्या बाजून आहे आणि प्रदर्शनाची ह्या बाजून आहे. जा.
ओके.
घाटाची मार खातात खेचले.
गर्दी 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 गर्दी.
आपल्याला बीचच्या साईडनं जायचंय, वरून नाही. काम कर, ऐक ऐक ऐक, जिथून आलोय ना चला माघारी तिथनं वर चढू, कमानीतनं बाहेर चल
तर मित्रांनो असा विषय झाला की आम्हाला जाण्याचा रूट सापडणार झालाय आणि इकडं आहे रूट, पण इकडून जरा प्रॉब्लेम येतोय. आता कुठून जाण्याचं?
माघारी जायचं.
चला आधी आपल्याला जायचा रूट प्रॉपर करू द्या आणि मग त्याच्यानंतर जाऊ.
अरे ते म्हणतात
बघा फायनली आपल्याला कुठनं जायचं तो रूट कन्फर्म झाला इथल्या एका आजीन कुठनं त्या मगाच्या.
तुम्ही नीट रूट फायनल करा तुमचा, नाहीतर
सॉरी, अरे ती कसं झालंय या चप चपल्यांमुळे मला चालताना प्रॉब्लेम होतो, या सवय मोडल्या फ्लिप फ्लॉप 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 त्यामुळं.
अडथळा नको. फ्लॉप फ्लो आहे, फ्लॉप फ्लॉप
आणि चला आता हा बघा beach, आणि माझ्या आता झाल्या कोसळत्या धारा.
ब्लॉक इथं beach काढाय सगळं.
आहे की इथं सँड beach, सँड beach आहे की,
काय काय
सँड beach आहे की.
गर्दी.
ऐक की मग
पण इथे चालत लोड.
दोन मिनिटं. हा ओके. हम आता ट्रेक कंप्लीट करू द्या, त्यानंतरच व्हिडिओ कंटिन्यू करतो. मित्रांनो एवढा घाम बिम प्रवास करून आम्ही आत्ताशी पोचलो इथं, पण पोचल्यानंतर अण्णा जरा बघून सगळं कष्ट दूर गेले का वाटतंय.
खाली जायचंय ना.
तिथे काय रे ते लाल सर पट्टा काय होतो?
जा ना खाली.
आयलंड आहे का? खाली असेल जायला.
हा मित्रांनो यांचा एक फोटो घेऊ द्या. हे बघा असंच समोर बघ फक्त,
पार्किंग कडे जातात का इकडनं परत?
धीरे टोपी काढ. हा ओके. हा
जा की.
कोसळतात धारा. Sujit, catch me if I fall. Shivam, catch me if I fall. Jacket आपल्या मारत आम्ही पोचलो आत्ता खाली. शिवम इथं माझा व्हिडिओ पण काढायचा एक, सांग तुला. चल. हा ए यार बरं झालं आलो इकडं. तर मित्रांनो इकडे सीन बघा, हा सीन बघा. हा अरे कुठं?
इकडे चालत जाऊ शकतो
हा बघा मित्रांनो मागचा सीन माझ्या सगळा. कल्ले कल्ले कल्ले.
तर मित्रांनो आता इथं आम्ही आलो, आम्ही फोटोशूट करतो आता इथं. त्यानंतर तुम्हाला मित्रांनो हा सीन बघा, लाटा बघा आणि हा आमचा झिरो बघा. व्ह्यू व्ह्यू बघून मित्रांनो मन भरले माझं. लाटा बघा, पाण्याचा आवाज, ते म्हणतात ना ocean rolls music of our soul, ते हेच. त्याचा अर्थ तुम्ही गुगलवर सर्च मारा, ते मी सांगत नाही तुम्हाला. तुम्ही ह्याचा आनंद घ्या आत्ता फक्त. बघा एवढा चाललाय की दमच लागलाय त्याला. लाट हे बघा इकडं पायापाशी आली या साईडून एवढ्या वर. मित्रांनो इथं आम्हाला फिरत फिरत दिसताना इकडे बघा सारखं सारखं इकडं काहीतरी लिहिलं दिसतो. इकडं वाचाय आलो तर इथं बघा काय लिहिलंय, कैलास उमेश तू खेडेकर मृत्यू दिनांक लिहिलाय मित्रांनो, मृत्यू दिनांक. आणि असं इथंच नाही मित्रांनो, येता येता आम्हाला एक पंधरा ते वीस ठिकाण दिसलंय. आणि म्हणतात पण की इकडं जरा भूता वगैरेचं जास्त आहे. तर थांबा मी तुम्हाला दाखवतो अजून कुठं कुठं काय लिहिलंय. बघून तरी मग असे विचार करत होतो की नक्की काय आहे, कशासाठी आहे, पण नक्की काय आलं नाही, वाचलं नव्हतं ना ते. वाचलं की तेव्हा समजलं की इथं मृत्यू दिनांक लिहिलाय त्यांचा. थांबा अजून इथं पुढं खूप आहेत, खूप जणांचे इथून मृत्यू झालेत. आणि ही लोकेशन बघा जेवढी चांगली आहे तेवढी डेंजरस पण आहे मित्रांनो. आणि हो का ह्या ह्या ठिकाणी बघा, ह्या ठिकाणी त्यामुळे इथं बघा देवाचे मंदिर वगैरे पण आहेत. हो का, आज सगळे देव वगैरे आहेत प्राचीन काळीन, दोन चार मूर्ती आहेत, दोन चार पेक्षा जास्त आहेत. इकडे पण फोटो आहेत. आणि त्याच बाजूला बघा इकडं इथं लिहिलंय राजेश जानू महाडिक मृत्यू दिनांक, मृत्यू दिनांक. हे तर बघा लाल अक्षर लिहिलंय, रातची तर भे भेटेलच मुद्रे काय लिहिलंय, गणपती बाप्पा मोरया काय नसावं, तुषार तांबडे. बघा हे तर बघा दोन हजार पंचवीस मधले सत्तावीस तीन दोन हजार पंचवीस, म्हणजे आज तारीख, आज मेचा महिना सुरू आहे. अहो मित्रांनो म्हणजे मागच्या दोन महिन्याच्या अगोदर हो का. अहो म्हणजे मित्रांनो बघा दोन हजार चोवीस हे जरा डेंजरस वाटतंय मला, खूप डेंजरस आहे. असोसिएटेड नंबर वन, इकडे जुनं पण लिहिलेलं आहे, ते पण पुसलंय, त्याच्यावर पण लिहिलंय. अहो, जिथं ही जे कडेचं सगळं अख्खं हे ह्याच्यात सगळं तेच लिहिलेलं आहे. जे जेवढी जागा चांगली आहे तेवढीच ही जागा जरा डेंजरस पण आहे. हे बघा दौलत बाबू कंबू कडू अकरा तीन दोन हजार दोन हजार पंचवीस दोन हजार पंचवीस दोन हजार पंचवीस एवढे लोक किती जण नाही म्हणले तरी बघा एक दोन तीन चार पाच सहा सहा जण दोन हजार पंचवीसमध्ये, म्हणजे आता पाच महिने झाले तरी पण पाच महिन्यात पाच जण गेलेत. म्हणजे एका महिन्याला एक तर आपण पकडू शकतो. म्हणजे इकडे पण अजून दोन राहिले, इकडे दोन आहेत. बजरंगबली की जय.
बघा एवढं सगळं मृत्यू झालेत, त्यामुळं मी तर काय आता जात नसतो परत एकदा बीचवर. मी आता मस्तपैकी जाऊन खाणार. बीचच्या वर इकडं काय या साईडला कधी येणार नाही, कारण की पुढच्या वेळेस तर मी वाहून गेलो तर काय सांगता येत नाही, त्याच्यामुळं. बाय. होय काका, ते आत्ता नाव लिहिले ते कशाचे आहेत?
ते अस्थि सोडायला येत होते ना त्यांनी दिले
त्यांनी लिहिलेत का?
पाण्यामध्ये ते
हे आमच्यातले म्हणते ते मृत्यू दिनांक हिथं जे मेले त्यांचा आहेत.
नाही, नाही, पाण्यामध्ये हे लोकांची समज तीच होतो काय काय
हा हा, ते तर मृत्यू दिनांक लिहिलेत ना, त्यामुळे.
ते पाण्यामध्ये गेलेले ते घरी ऑफ झालेले आहे तिथे विधी विधी करायला येतात ना अस्थि सोडायला.
असते माघारी बाहेर पडत असते ना का जात
म्हणजे पण लांब लांबचे आहेत का इथलेच आहेत ते?
नाही, मला वाटलं असते लय जड असते.
नाही, लांब लांब ते.
पण इथं काय विशेष काय आहे तेवढं की हा नाही ते तेवढे विशेषता काय आहे की इथं आणून विसर्जित असते?
ही दक्षिण काशी आहे.
हा, त्यामुळे का?
हा, याला सावित्री नदीचा संगम आहे.
हा, त्यामुळेच त्यामुळेच
त्या पांडव जेव्हा वन वनवासात होते ना, तेव्हा इथे विधी केले हो.
हा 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 त्यामुळे इथं सगळे अस्थि विसर्जितला येतात का? ए काय पण काय सांगतो मृत्यू दिनांक बिनकामाचे रस्त्यात टरकत आणल्या माझे. तर हो का, असले जर मित्र असतील ना भरोसा ठेवू नका कुठल्या गोष्टीवर, अंधश्रद्धा आहे त्या सगळ्या.
आहे तर आता मग केले म्हणून नाही म्हटलं, नाही तर कशाला म्हणलं असतं आम्हाला.
यांचं काय ऐकू नका, मस्तपैकी चिल राहा, तुम्ही पण फिरा या बाहेर. तोपर्यंत आता पेट पूजा करतो, कारण की जरा भुका लागलेत आणि घसा पण मस्त आहे. दादाला आता खेळून म्हणजे फिरून खेळून खाऊन पिऊन सगळं झालंय. आता जरा खरेदी करतो. आंबे झाले, आता इकडं कोकम बिकम. त्या गोळ्या कसल्या त्या आजी?
हे आंब्याचं चॉकलेट आहे, कच्ची कैरी आहे, पेरू आहे, चिंच आहे.
कितीला आहे?
पाच रुपये एक.
गेरे
थांब, देतो मी पैसे. घे, किती घ्यायचे?
कुठला आहे तो फ्लेवर? ह्या कुठला आहे?
हे बघ, चिंच, पेरू, कच्ची कैरी, आंबा.
आंबा.
मँगो घे.
आंबा घेतो, आंबा एक चिंच घे, एक चिंच. हा चिंच मी खाणार आहे.
किती घेतली? चार घेतली. पाच जण आहे आपण.
चला खाया प्यायचं पण झालं.
बोंबलेल परत आणि.
चला नाही त्याला एक वरडा लागला का नाही त्याला आंबा गोळी द्यायची ती. चला आता जाऊ गाडीत. आता ऊन पण जास्त आलंय, उन्हाचं फिरण्यात काय मजा नाही राहिली आता. आता जाऊ आपलं गाडी. तर बघा आता ही चॉकलेट आणलेली कशी लागते रे. तर आता मी फ्लेवर घातलाय कच्ची कैरी.
कच्ची कैरी नाही, चिंचचा फ्लेवर आहे ते.
हा
ब्लॉगर बनेगा.
क्या ब्लॉगर बनेगा रे तू? दे रे हॉर्न. एवढा असतो म्हणा.
हम्म
बैठो जल्दी. शिजलो बघा.
हम्म जरा आंबट आहे, जरा गोड आहे, पण टेस्ट पण टेस्ट
जरा तिखट आहे.
झाले ना गर्दी.
भारी आहे.
अगं एक काम करतो, आम्हाला लागलो ट्रॅफिक, घाम पण लय येतोय, बाहेर जातो मग व्हिडिओ कंटिन्यू करतो. आमच्या बरोबर असं सीन झालाय की आम्हाला घरी जायला फास्टेस्ट रूट म्हणजे सगळ्यात फास्ट रूट, फास्टेस्ट घशामुळे आवाज ना, फास्ट रूट पाहिजे होता. त्याच्यामुळे सुजित म्हणला मी मॅपवर शॉर्टकट काढलाय आणि आता कसा तोंडवर करून बसलाय आणि हा नवीनच रोड कुठला तरी काढलाय. हा मागं तर तुम्ही बघू शकता धुरळा आमच्या या रो- याच्यावरून तुम्ही बघा हा कुठला रोड आहे आणि गाडी कधी हालचाल करते ते पण बघा.
तळवडे मग इथं बी
चाल.
हो तर काय, आणि दोन मिनिटं अगोदर तर असा रस्ता होता की जिथं दगड फोडली होती नुकतीच आणि त्याच्यातनं गाडी काढल्या. सुजित जर नाही पोचलो घरी तुला दाखवतोच.
त्याच्यातनं बेडूक
तर बघा इथं दोन ठिकाणी आम्हाला आदिवासी पण दिसली त्या. हो तर काय, आता काय
एक शेजारी बसलाय दाखव.
बघा
एकाला मी लिफ्ट दिली वाटतं.
एकाला. हो तर तो नाही मग कशी म्हणत होता मला फोटो सोडा, तो आदिवासीच होता. तर आता बघू, बघत राहा की आम्हाला रस्ता भेटतोय का नाही. त्यासाठी दोन मिनिटं थांबा, आम्हाला आधी येऊ रस्ता क्रॉस करू द्या. म्हणजे क्रॉस नाही करायचा आम्हाला, पार करायचा आहे.
सहाशे मीटर राईट.
अजून सहाशे मीटर असं करत करत त्यानं तीन किलोमीटर पुढे आणलंय आम्हाला. हो का, रस्त्याचं कामच चालले ते. यो रस्ता मी आपला दाखवल का? हो का, हे अख्खा मातीचा रस्ता आहे.
हा, ह्यो कसा आला मग?
अरे यो नेटिव्ह आहे. हो त्याची गाडीचा नंबर बघ.
नाही इथं पेटवलं ते ना आपलं लाल केलं सगळं.
ए, व- वर्कर वर्कर पोरा.
बघा आता आपलं होतं तमरे बेबे मोरे बाबा. ओहो ओहो शिवम नको स्टेरिंग ही नको नको ती नको.
शिवम एकशे सात मीटर राईट. हा काळे काय रस्ता आहे काय?
राईट आहे
राईट सत्तर मीटर राईट. कसा आहे रस्ता हरामखोर? हो बांगडा
का? हा मासा.
बांगडा नाही, हा, आंबे बरोबर आहे. चला अठ्ठावीस किलोमीटर आता वळायचं नाही कुठे आलो का काळे मला शिकवतोय रे.
या मसाल्यात
तर मित्रांनो यांना आता आणलाय, पण ह्याच्या चार किलोमीटर अगोदर आहे ना आम्ही.
कोणाची पाहुणे?
जेवायची सोय
आमल्या तात्या.
आंबला पाहुणे इकडं
जेवायची सोय होती.
हो तात्या, तुमचं पण नाव काढतोय आम्ही, ती लक्षात ठेवून घ्या.
ही ब्लॉक मध्ये घेऊ नको माझी का पाहिजे नाही तर
ओके बस, तो दहा किलोमीटर आम्हाला आदिवासीत आणले. बस शांत. माझं आमचं चाललं होतं, मला निरेला आता इथंच घेऊन ठेवून घेतील का काय माहिती.
दिऱ्याला बाहेर वाढला होता, वाचवलाय.
त्यामुळं हो तर यार जे हाणामारी यार.
तो ब्लॉक काढाय पाहिजे. अर्धा बाहेर दिऱ्या आतापर्यंत दोन वेळा वाचला, आता नाही
हो यार इकडं काय करायचं चाललंय नक्की? ती एकच झाड कसं ठेवलंय खांब्यागत.
अरे लागला त्याला.
हा आता कसा रस्ता लागलाय भारी एकदम.
हळूहळू घ्या, नाहीतर डायरेक्ट आपण
खाली जाऊन डायरेक्ट वर.
दीड तास.
मग तिथं आपलं बी नाव येणार.
नाही मग भरत गावात पोचणार आपण, कसं पण पोचणार पण पोचणार.
उशीर लागणार.
ते आपल्याला काय येणार नाही पण तेव्हा टाइम. चला चला आता चांगला रस्ता लागलाय, आता जरा झोप काढून घेतो.
A few moments later.
तर बघा मंडळीनो, अशा पद्धतीने आम्ही आता सगळा प्रवास संपवून साताऱ्यात पोहोचलोय आणि आता घसा पण प्रॉपर आवाज येणार आलाय. हा आता आवाज तुम्हाला प्रॉपर येईल जरा, कारण की काचा बंद केल्यात. हा आता कसं एकदम भारी आवाज होतोय. तर बघा अशा पद्धतीने आम्ही फिरून वगैरे आलोय konkanवरून. तुम्हाला आमचं फिरणं वगैरे कसं वाटलं, एन्जॉयमेंट कशी वाटली ते मला कमेंट करून नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या सगळ्या कार्यकर्त्यांना पुन्हा एकदा thank you म्हणा की जे वेळ काढून आणि काढून फिरायला आले त्याबद्दल धन्यवाद. भेटूया तुम्हाला पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.